नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी घेतली राष्ट्रपती मुर्मू यांची भेट. सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. झारखंडचे माजी मुख्यमंत्री शिबू सोरेन यांचं निधन. दिल्लीच्या गंगाराम रुग्णालयात घेतला अखेरचा श्वास. उत्तर प्रदेशला पावसाचा दणका, वाढली गंगा आणि यमुनेच्या पाण्याची पातळी. नदीकिनारी राहणाऱ्यांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर. ऑर्केस्ट्राच्या नावाखाली डान्स बार, मुंबईत ताडदेव, अंधेरी, घाटकोपरमध्ये पोलिसांच्या धाडी. महादेवी हत्तीण सुखात आहे, न्यायालयीन आदेश आल्यास परत पाठवणी करू, वंतारा व्यवस्थापनाने दिली माहिती. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे महादेवी हत्तीणीची वंतारामध्ये रवानगी, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. जम्मू काश्मीरच्या कुलगाममध्ये दहशतवाद्यांचा शोध सुरू, सलग चौथ्या दिवशीही सुरू आहे शोध मोहीम. बिहारच्या एस I R विरोधात सर्वोच्च न्यायालयात जाणारे खासदार सुदामा प्रसाद अडचणीत. पत्नीची दोन मतदार ओळखपत्र आढळल्याने सुदामा यांच्या अडचणीत वाढ. ट्रम्पचा इशारा रशियाने कचऱ्यात फेकला, तर रशियाने केला युक्रेनवर मोठा हल्ला. शेवटच्या कसोटी सामन्यातील महत्त्वाचा टप्पा, जिंकण्यासाठी इंग्लंडला हव्या पस्तीस धावा तर भारताला हव्या चार विकेट. कोण मारेल बाजी? क्रिकेटप्रेमींचं लक्ष.